चला बघूया आता मार्केटमध्ये आपल्याला उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं आहे आणि मार्केट उद्या कसं राहू शकतं. तर एक्झॅक्टली आपलं बघा शुक्रवारी डिस्कशन झालं होतं की मार्केटला 26,020 या लेवलला जायचं आहे आणि 26,020 ची वाटचाल सध्या चालू झालेली आहे. मार्केट ज्या वेळेला 25,820 ला क्लोज झालं होतं त्या दरम्यान तुम्हाला मी सांगितलं होतं की 26,020 म्हणजे ऑलमोस्ट 180 पॉईंटचा डिफरन्स आहे आणि त्या 180 पॉईंटच्या डिफरन्समध्ये एक्झॅक्टली 820 पासून 930 म्हणजे 110 पॉईंटचा डिफरन्स ऑलरेडी डन झालेला आहे. म्हणजे एक्झॅक्टली बघा डिफरन्स होतोय एक 953 म्हणजे 140 पॉईंटचा डिफरन्स डन झाला. तर 953 नंतर उरला फक्त 70 पॉईंटचा डिफरन्स, पण 70 पॉईंटचा डिफरन्स पण तुम्ही सोडू नका असं मला वाटतं वैयक्तिक. तर तो पण डिफरन्स आपल्याला एकतर गॅप अपच्या स्वरूपात मिळू शकतोय, नाहीतर एकतर उद्या जर फ्लॅट ओपन झालं तर एकदम बेस्ट वे तुम्हाला इथं म्हणजे रॅली चांगली मिळू शकते. ओके, पण टार्गेट 26,020 is fix. Okay, आणि ही तुम्हाला गोष्ट मी सांगितलं एक्झॅक्टली शुक्रवारी, आणि शुक्रवार नंतर तुम्ही ही रॅली ऑलरेडी बघत आहे. तुम्हाला मी कमिटमेंट पण केली होती की मार्केटला 26,020 हे जायचं आहे, आणि हे तुम्ही विसरू नका की ही माझी कमिटमेंट ह्या ठिकाणी नव्हती झाली, तर त्याच्या आधीही झाली होती. ज्या वेळेला मार्केटने ही लेवल इथं गॅप ओपन करून दिलं त्याच वेळेला आपण डिस्कशन झालं होतं की मार्केटचं नेक्स्ट टार्गेट is 26,000. आणि तुम्ही थंबनेल पण आपलं बघू शकता, जर तुम्ही युट्यूबला जर आपलं सर्च केला तर ज्या तुम्हाला थंबनेलला पण दिसून जाईल की आपलं 26,000 ही लेवल कधीपासून आहे आणि काय पासून आहे. ओके, तर एक्झॅक्टली उद्या फ्लॅट ओपन झालं, ह्याला परत क्रॉस केलं तर कॉल इथं पण तुम्ही एंट्री केला तर चालतंय, ह्याला ब्रेक केल्यावर नसेल एकतर एक गॅप ओपन झाला तर ह्याच्यावरती काय करायचं हे पण तुम्हाला मी सांगून देईल. लाईव्ह ट्रेडिंगला सॉरी लाईव्ह मार्केटला तुम्हाला आपल्या ग्रुपला येऊन जाईल. समजा डाऊन साईडला जाऊन तुम्ही पुटला बसा, परत ह्याच्या खालच्या साईडला जर ब्रेक केलं तर हे टार्गेट आणि हे टार्गेट आहे तसं कंडिशन फॉलो करा. आपलं जे टार्गेट होतं टार्गेट झाल्यानंतर ह्या कंडिशनला परफेक्टली बसा आणि त्याच वेळा तिथे क्वांटिटी वाढवा, आणि ते या साईडला तुम्ही क्वांटिटी जास्त इन्क्रीजिंग करून बसू नका. ओके, अजून एक गोष्ट की आपण ज्या वेळेला मार्केट ह्या ठिकाणी होतं म्हणजे एक्झॅक्टली 17 सप्टेंबरची गोष्ट बोलतो तर 17 सप्टेंबर नंतर आपलं प्लॅनिंग झालं होतं की मार्केट 53,000 आणि 54,000 ह्या लेवलला जायला पाहिजे. आणि ही कन्सेप्ट तुम्ही परत जाऊन आपल्या व्हिडिओ चॅनलला किंवा आपल्या थंबनेलला बघू शकताय की त्याच दरम्यान मी मेसेज सांगितला होता. परत 17-18 तारखेला तुम्ही ते प्रिडिक्शन आपलं बघू शकताय, 16-17 याला तुम्ही बघून घ्या एकदा. तर एक्झॅक्टली त्या दरम्यान मला आपला व्ह्यू होता की मार्केट 53,000 आणि 54,000 जायला पाहिजे आणि 54,000 आज मार्केटने ते डन केलं. ओके, आपण बघा इथं पण एक रॅली आपल्याला ती म्हणजे एक्झॅक्टली हे लेवल आपण ड्रॉ केली होती, पण एक्झॅक्टली अजून जरा ह्याच्यावरचं आपलं प्रिडिक्ट होतं, ऑलमोस्ट लॉस तर काही नाही, ब्रेक करून ऑलमोस्ट कॉल साईडलाच कन्वर्ट केलंय. प्लस इथं पण आपलं कॉल साईडची कंडिशन होती, कॉल साईडला ओपन करून कॉल साईडलाच आपलं टार्गेट त्यांना अचीव केलेलं आहे. आता जर मार्केटमध्ये जर एंट्री करायची असेल, आपल्याला जर ट्रेड घ्यायचं जर असेल तर एक तर ह्याच्यावरती जर ओपन झालं तर तुम्ही हे गॅप डाऊनला इथे करू शकता पुट साईडला. परत ह्या लेवलला क्रॉस केलं तर तुम्हाला जर असेल तर कॉलला बघावं लागेल. माझ्या हिशोबाने मार्केट उद्या जर गॅप अप होण्याचे चान्सेस जास्त आहेत आणि मार्केट ह्या दरम्यान कुठं कुठं ओपन होऊ शकतंय. ह्याच्यानंतर मग आपल्याला नेक्स्ट टार्गेट 55,000 आहे. ह्याच्यामधलं जे लेवल्स आहे हे लेवल तुम्हाला उद्या मी लाईव्ह ट्रेडिंग मध्ये तुम्हाला सांगून जाईल की ह्याच्यामध्ये कोणती लेवल येऊन जाईल. ओके, आणि उद्या समजा ह्या लेवलला जर क्रॉस केला तर आपल्याला उद्या फिन nifty ची एक्सपायर आहे आणि फिन nifty ची एक्सपायरला पण चांगल्या पद्धतीने आपल्याला ट्रेड मिळवू शकतो. म्हणजे फिन nifty ला चांगल्या पद्धतीने ट्रेड जर मिळवायचं जर असेल तर ते ज्या लेवल्स आहेत ह्या लेवल आपल्या ग्रुपला येऊन जातात. ह्या लेवलच्या ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर त्याची लिंक बायोमध्ये आहे. ह्या लेवलला कुठल्या लेवलला आपल्याला ट्रेडिंग करायचं आहे किंवा कधी करायचं आहे ह्या पण सगळ्या गोष्टी आपल्या त्या ग्रुपला आपण सेंड करेन. ओके, तर एक्झॅक्टली फिन nifty चे कोणतेही लेवल्स नाहीत, ह्या लेवल्स आपण उद्या देणार. फक्त एक व्ह्यू समजून घ्या की मार्केटमध्ये 25,000 ह्या लेवलला ऑलमोस्ट त्याने टच केलाय. ऑलमोस्ट म्हणजे ओके टचच आहे बघा, सॉरी अजून पण त्यांना टच नाही. आता हे टच नसलेल्या लेवलच्या जर हिशोबाने जर विचार केला तर तुम्हाला ह्या लेवलला जरासं रेजिस्टन्स होण्याचे चान्सेस आहेत. हीच लेवल असे की मार्केटमध्ये जरासं फॉल आणण्याचे चान्सेस जास्त आहेत. पण ह्या लेवलला क्रॉस जर करायचं असेल तर बँक nifty क्रॉस व्हायला पाहिजे आणि बँक nifty क्रॉस व्हायला पाहिजे तर nifty व्हायला पाहिजे. nifty आणि बँक nifty जर क्रॉस झाले तर तुम्हाला ह्या लेवलला क्रॉस होताना मुवमेंट दिसणार आणि ह्या लेवलला क्रॉस झाले की तुम्हाला नेक्स्ट टार्गेट 25,500. पण हे एका दिवसात येईल का नाही हे आपल्याला सांगता येणार नाही. पण ह्या येत्या वीकमध्ये ह्या लेवलला ते टच करू शकते चान्सेस आहेत. फक्त आपण nifty आणि बँक nifty फोकस करायचं आणि त्याच्यानुसार आपण ह्या ट्रेडला इथे एंट्री करायची आहे. आणि आता सहजासहजी आपण एंट्री करणार नाही. ह्याच्या लेवलच्या मधल्या लेवलला कुठले येऊन जाईल ह्या सगळ्या गोष्टी आपण उद्या ग्रुपला सेंड करेन, त्याच लेवलला मी फॉलो करेन. ओके, अशाच प्रिडिक्शनसाठी आणि अशाच गोष्टीसाठी आपल्या पेजला सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला नक्की लाईक करा. Thank you.